नमस्कार श्रोते हो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणी बाधा कशी ओळखायची याची 7 लक्षणं सांगणार आहे. मित्रांनो, आता हा व्हिडिओ करणी बाधेवरच का आहे याचं कारण पहिल्यांदा सांगतो. करणी बाधेमुळे बहुतांशी अनेक लोकांची संसार उद्ध्वस्त झालेले असतात, हसता खेळता परिवार उद्ध्वस्त झालेला असतो. अनेकदा आपल्यालाही माहीत नसतं की आपल्यासमोर तोंडावर कोण चांगलं बोलते आणि मागे येऊन कोण आपल्याविषयी काय वाईट बोलत आहे. परंतु जे आपली समोरून काही वाकडी करू शकत नाहीत ती लोकच मुद्दाम आपल्या भोवती अशी काळी जादू लावत असतात आणि याच काळी जादूच्या प्रभावामुळे आपल्याला त्याचे भयंकर असे त्रास सहन करावे लागतात. तर मित्रांनो, हे त्रास तुम्हालाही होत आहेत का? जर यातला एकही संकेत तुम्हाला होत असेल तर व्हिडिओच्यामध्ये मी माझा नंबर देईल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता, पण त्याच्या नियम आणि अटी लागू राहतील. मित्रांनो, सर्वप्रथम हे जाणून घेऊया की तुमचं घर सगळं सुरुवातीला हसत खेळत चांगलं चाललेलं असतं आणि अचानक असं काहीतरी होतं की घरात नुसतीच भांडणं होत असतात. घरात नवरा बायकोचं पटत नाही, पोरांबाळांचं पटत नाही. अनेकदा आपल्या मनात वाईट विचारही येत असतात आपल्याच घराच्यांबद्दल, पण आपल्याला कळत नाही की 4-6 महिन्यापूर्वी सगळा संसार चांगला चाललेला असतानाही अचानक असं काय झालं, घरात आपल्या लक्ष्मीही टिकत नाही, सगळीकडून आपण घेरलो जातो. मग अशा वेळी एकच उपाय मनामध्ये येतो की आपल्यावरती कोणी काळी जादू केली आहे का, किंवा करणी किंवा मारक शक्तीचा वापर करून कोणी आपलं अहित करण्याचा प्रयत्न करत आहे का. अशा वेळी आपण ज्योतिषी यांच्याकडे संपर्क साधावा लवकरात लवकर. परंतु जर तुम्हाला अजून खात्रीच नसेल की कोणी तुमच्यावर काळी जादू केली आहे का, तर ते आधी हे लक्षणं तुम्ही लक्षात ठेवा. यातील कोणतेही लक्षण तुम्हाला होत असेल तर समजून घ्या तुमच्यावर काळी जादू केलेली आहे आणि लवकरात लवकर कोणत्या तरी चांगल्या ज्योतिषाकडे जाऊन ती करणी बाधा काढून घ्या मित्रांनो, कारण ही करणी बाधा ही अत्यंत खराब असते. यामुळे संसार उद्ध्वस्त होतात, माणूस आपला जीव गमावतो, सतत वाईट विचार मनात येत असतात आणि ही काही अंधश्रद्धा नाही आहे, ज्याने हे भोगले हे त्यालाच माहीत असतं मित्रांनो. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. Safar atma se paramatmaमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. याचबरोबर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, जे आपले पहिले लक्षण असणार आहे ते म्हणजे रात्री 1च्या दरम्यान जाग येणे किंवा रात्री कधीही आपल्याला जाग येते. असं का होत असतं? कारण बहुतांशी जी काळी शक्ती असते ती रात्रीची जागृत असते आणि ही शक्ती रात्रीची जागरूक असल्यामुळे आपल्याला निम्म्या रात्रीत आपली झोप मोडणे हे एक महत्त्वाचं लक्षण असू शकतं, जर आपल्यावर कोणी काळी जादू केली असेल तर. आणि सतत आपल्या मनात रात्रीचं उठूनही तोच विचार येणार की आता उद्याचा दिवस कसा जाणार, हे कसं होणार, ते कसं होणार, म्हणजे आपल्याला नीट झोपही लागत नाही. हे काळ्या जादूचे पहिले लक्षण आहे.
दुसरे लक्षण असे की आपल्याला मनात वाईट विचार येत असतात आणि आपण स्वतःतच गुंतलेलो असतो. आपल्याला एकटे एकटं राहावंसं वाटतं आणि बहुतांशी लोकांमध्ये गेल्यानंतर आपल्याला लोकांमध्ये असतानाही एकटेपणा जाणवतो. आणि याच एकटेपणाचे लक्षण आहे की तुमच्यावरती काळी जादू झालेली आहे. त्यामुळे ज्यांनी कोणी तुमच्यावर ही काळी जादू केली आहे त्याला असे वाटत आहे की तुम्ही सतत एकटे राहावे आणि एकट्यानेच तुमचा सर्वनाश करून घ्यावा. त्यामुळे दुसरे लक्षण असे की तुम्हाला एकटे राहावेसे वाटते. आणि होतं असं की आपण कधी कोणतीही चूक न करता आपल्यावरती खोटे आरोप केले जातात. जर आपल्यावर खोटे आरोप केले असतील तर यामुळे आपले मानसिक संतुलन बिघडते आणि मानसिक संतुलन बिघडल्यानंतर आपल्या मनात वाईट वाईट विचार येत राहतात आणि याच वाईट विचारांमुळे आपण एक दिवस स्वतःचेच नुकसान करून बसतो. तर हे दुसरे लक्षण आहे मित्रांनो, जर तुमच्यावर कोणी काळी जादू केलेली असेल तर. तिसरा संकेत असा की मित्रांनो, अनेकदा काय होतं, खूप वर्ष जुना आपला मित्र असतो, खूप वर्षांपासून आपली मैत्री चालत आलेली असते, पण काही कारणास्तव आपल्याला त्या मित्राबद्दल तिरस्कार वाटू लागतो. आपल्याला तो मित्र नको नकोसा वाटतो. आपल्या मैत्रीमध्ये भांडणं सुरू होतात आणि आपण काही ना काही कारणास्तव आजारी पडायला सुरुवात होते. मित्रांनो, मैत्री हा खूप गंभीराचा विषय आहे आणि ज्याच्यासोबत आपली मैत्री झालेली असते त्याला परमेश्वरानेच आपला मित्र म्हणून आपल्या संसारात मदत करण्यासाठी पाठवले असते. परंतु या काळ्या जादूमुळे आपल्यापासून आपले मित्रच दुरावले जातात. आपले जे हितचिंतक आहेत, शुभचिंतक आहेत तेच आपल्यापासून दुरावले जातात आणि त्यामुळे या टेन्शनमुळे आपण सतत आजारी पडतो. आपल्याला सतत कोणती ना कोणती तरी व्याधी होत असते आणि असं म्हणतात, शरीराला एखादा आजार जडला तर तो बरा होऊ शकतो, पण जो आजार मनाला जडला आहे, जी व्याधी मनाला जडली आहे ती एक ना एक दिवस आपला सर्वनाश नक्कीच करते. तर मित्रांनो, तिसरा संकेत असाच आहे की आपले मित्र आपल्यापासून दूर राहतात, शुभचिंतक दुरावतात, कोणी आपल्याला चांगलं सांगणारं भेटतच नाही. सतत आपले मनच आपल्याला वाईट विचार सांगत असतं. हा आहे आपल्या मित्रांनो तिसरा संकेत, जर आपल्यावरती काळी जादू झालेली असेल तर. चौथा संकेत असा की सतत आपली भांडणं सुरू होत असतात. बाहेर समाजात किंवा घरात आपण सतत राग राग करत असतो, त्यामुळे बहुतांश आपली सतत भांडणं होत असतात. विनाकारणही कोणासोबतही भांडणं करायचं मन करत असतं. घरातल्यांचा राग आपण बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे एक दिवस आपण पोलीस केस किंवा कचेरी किंवा अशा वेगवेगळ्या अडचणींमध्ये गुंतत जातो. हा संकेत आहे चौथा मित्रांनो. पाचवा संकेत असा मित्रांनो की ज्याच्यावरती काळी जादू झालेली आहे त्याच्या मनातून देव निघून जातो, देवाबद्दल वाटणारी भक्ती संपून जाते आणि त्यामुळेच तो व्यक्ती जो कोणतं काम करतो ते त्याच्या अंगलटच येतं. कितीही प्रयत्न करा आयुष्यात यशस्वी होण्याचे, पण ज्याच्यावरती काळी जादू झालेली आहे तो कधीच आयुष्यात यशस्वी होऊ शकत नाही. त्याचे मनच त्याला कमजोर करत असते आणि जे कोणतंही काम तो करेल ते त्याच्या अंगलटच येत असते. म्हणजे आपण करायचा तो एक आणि भलतंच होऊन बसतं असं म्हणतात ना, तर ही तीच पद्धत आहे. जर तुमच्यासोबत असं होत असेल तर हा काळा जादूचा भयंकर प्रकार असू शकतो आणि लवकरात लवकर हा प्रकार थांबवला नाही तर येणारा दिवस किंवा येणारा काळ हा अत्यंत कठीणाईने जाऊ शकतो मित्रांनो. सहावा संकेत असा मित्रांनो, की सतत आपल्याला असं वाटतं की काहीतरी आयुष्यात चांगलं करावा म्हणून तुम्ही एखादा व्यवसाय सुरू करता किंवा नोकरी सुरू करता. तुमच्या हातातून तुमचा नोकरी निघून जाणे, तुमचा व्यवसाय तुम्हाला नुकसान होणे, तुमच्यावरती कर्ज वाढणे ही देखील काळ्या जादूची संकेत असू शकते. एकदा झालं तर ठीक आहे, पण ही ह्याच गोष्टी तुमच्यासोबत सतत सतत होत असतील. तुम्ही सतत सतत कर्जातच जात असाल, घरात लक्ष्मीच टिकत नाही आहे, पैसा ज्या मार्गाने येतोय त्या दुप्पट मार्गाने तो बाहेरही निघून जातोय, तर हे काळे जादूचं लक्षण असू शकतं. किंवा आपण काही कारणास्तव दवाखान्याशी जोडलेला आहो, म्हणजे आपल्याला आजारच इतका एवढा झालेला आहे किंवा आपल्या घरच्यांना एखादा आजार जडलेला आहे ज्यामुळे सतत आपले खर्च वाढत आहेत. आपल्याला जेवढा पगार नाही आहे किंवा जेवढा उत्पन्न नाही त्यापेक्षा जास्त आपला खर्च होत आहे, तर हा काळा जादूचा प्रकार असू शकतो. यापासून लवकरात लवकर सावध होऊन लवकरात लवकर एखाद्या चांगल्या ज्योतिषाकडे संपर्क साधा आपण, तरच यापासून वाचले जाऊ शकतो. किंवा एखाद्या व्यक्तीला जर हे साथीच्या साथी लक्षण जडलेले असतील तर तो खूपच भयंकर परिस्थितीमध्ये आहे. त्याच्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. लवकरात लवकर चांगल्या ज्योतिषाकडे आपण मार्गदर्शन घ्यावे. सातवा संकेत असा की आपल्याला सतत भास होतो की आपल्यासोबत कोणतरी आहे किंवा कोणतरी आपल्याला बघत आहे. आपण एकांतात ठिकाणी रात्रीच्या वेळी कुठे जात असेल तर आपल्याला भास होतात की कोणती काळी जादू किंवा कोणती काळ्या प्रकारची सावली आपल्या मागे आहे किंवा कोणती आकृती आपल्याला दिसली असेही भास होतात. किंवा त्यानंतर एकच साप आपल्याला वारंवार दिसणे, म्हणजे एक जाईल त्या ठिकाणी आपल्याला तोच साप दिसतोय, जिकडे जाईल तिकडे तोच साप दिसतोय, घरात आलो तरी त्याच सापाचा विचार येत आहे मनात. तर तुम्हाला कळत नाही की हा साप आपला पाठलाग का करतोय. तर हा साप हा काळा जादूचाच एक प्रकार असतो. ज्यांनी कोणी करणी केलेली असेल तो आपल्या मागे सापही सोडू शकतो किंवा नागही सोडू शकतो. ही काळी जादू अदृश्य शक्ती असते, परंतु हे भास फक्त आपल्याला स्वतःलाच होत असतात, ते इतरांना जाणवत नाहीत. ज्याच्यावरती काळी जादू केलेली आहे त्यालाच हे जाणवणार की त्याच्या मागे एक साप येत आहे किंवा कोणती काळी जादू येत आहे किंवा सतत कोणती तरी सावली त्याच्या पाठीमागे त्याचा पाठलाग करत आहे. असे संकेत फक्त आणि फक्त ज्याच्यावर काळी जादू केली आहे त्यालाच मिळत असतात. तर मित्रांनो, असे काही आपले हे 7 संकेत होते. यातले कोणतेही संकेत तुम्हाला येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर देईल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. परंतु त्या नंबरवर संपर्क करण्याआधी तुम्ही मला फोनपे किंवा जीपे करून 200 रुपये पाठवू शकता. ते फोनपे किंवा जीपे करून पाठवल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट मला व्हॉट्सअपला शेअर करा. त्यानंतर मी स्वतः तुमच्यासोबत संपर्क करेल. आपल्याकडे समीर शिंदे नावाचे ज्योतिषी आहेत, ज्यांची 3 पिढ्या हेच काम करत आहेत आणि आत्ताही ते तेच काम करत आहेत. समाज कल्याणासाठी हे ज्योतिषी खूप चांगले काम करत आहेत. आणि तुम्ही जर माझ्यासोबत संपर्क केला तर तुमची जी प्रकरण आहे, तुमची जी अडचणी आहेत त्या मी समजून लवकरात लवकर त्या ज्योतिषांकडे तुमचा संपर्क करण्यात येईल. आणि जर तुम्ही पुणे जिल्ह्याच्या आसपासच राहत असाल तर तुमची करणी बाधा सोडवण्यात 100% मदत केली जाईल. परंतु मित्रांनो, लक्षात ठेवा, खूप वेळा फेक कॉल येत असतात मला, त्यामुळे मला 100 किंवा 200 रुपये फोनपे केल्याशिवाय मी कोणाचाही फोन उचलणार नाही. त्यामुळे डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर देत आहे, त्यावर फोनपे किंवा गुगल पे 100 रुपये केल्यानंतर मला स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला शेअर करा. डायरेक्ट फोन केला तर तो मी उचलणार नाही. व्हॉट्सअपला शेअर केल्यानंतर लवकरात लवकर मी तुमचा संपर्क समीर शिंदे यांच्यासोबत करून देईल आणि तुमच्या मागची जी करणी बाधा आहे ती काढण्यात 100 आणि 101% आम्ही तुमची मदत करू. तुम्ही एकटे नाही, आम्ही तुमच्यासोबत आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद मित्रांनो. जय श्री महाकाल.